मुलं नसल्यानंतर अगदी थोडासा वेळ मिळतो टी व्ही पुढं बसण्यासाठी, नाहीतर तो सुद्धा वेळ मिळत नाही मग. आणि आज तशी माझी कामं लवकर झाली होती म्हणून म्हटलं शूटसुद्धा लवकर करावं. त्यासाठी आहे ना सग टी व्ही पहिल्यांदा बंद केला आणि मग आले किचनमध्ये. तुम्हाला माझा किचन या वेळेला आहे ना बघायला मिळेल, कारण माझा किचन जो आहे ना तो बैठा आहे. आणि आज मी काय करणार आहे ते रेसिपी पूर्ण बघितल्यानंतर तुम्हाला कळणारच. इथं ना हे असे फणसाचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि फणस साफ कसा करायचा तो मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलाय, तर तो सुद्धा जाऊन तुम्ही चेक करा फणस कसा साफ करायचा. आता इथं बघा हे असे फणसाचे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत आणि पाणी घालून घ्यायचंय यामध्ये. तर फणसाचे तुकडे आहेत ना व्यवस्थित असे बुडले पाहिजेत, इतपत पाणी पाडू काढून घ्यायचं यामध्ये. आता इथं बघा एका पॅनमध्ये मी पाणी ठेवलंय गरम करायला. आता पाण्याला आहे ना उकळी यायला लागली, यामध्ये हळद घालून घेऊया, थोडंसं हिंग घालायचंय, अगदी थोडंसं घालायचंय. आता यामध्ये ना हे फणसाचे तुकडे घालून घ्यायचेत आपल्याला. ही स्टेप केली ना जर थोडासा जरी बघा चीक असेल ना, कारण थोडाफार चीक राहतोच, आपण ज्यावेळेस तुकडे करतो थोडंफार हाताला बघा चिकट लागतं, तर त्यासाठी ही स्टेप करते मी. आता चांगलं पसरून घेऊया आणि याला एक उकळी काढून घेऊया. त्यामुळे काय होईल, फणसाचे गरे सुद्धा व्यवस्थित शिजले जातील. यावर झाकण ठेवूया आणि उकळी काढून घेऊया आणि आरत कच्चे हे फणसाचे तुकडे आहेत ना, गरे आहेत ना, ते सुद्धा शिजून निघतील. आता इथं बघा मी पाच ते सात मिनिटं आहे ना हे फणसाचे गरे चांगले शिजवून घेतलेले आहेत आणि पाच ते सात मिनिटात किंवा एका उकळीमध्ये ना शक्यतो फणसाचे गरे चांगले शिजले सुद्धा जातात. तुम्हाला आहे ना इथं मी तोडून दाखवते. तर बघा अगदी जसं आपलं चिकन असतं ना सेम चिकन सारखं याला चव लागते. आता इथं ना मी तेल घालून घेणार आहे. आता आपल्याला काय करायचंय, कांदा फ्राय करायचा आहे आणि उन्हाळ्याचे दिवस म्हटले ना की थोडंसंच आणि चांगलं असं चमचमीत मिळालं ना तर खाल्ल्यासारखं सुद्धा वाटतं आणि पोट भरल्यासारखं वाटतं, नाहीतर मग काय होतं पाणी पिऊन पिऊनच नकोसं होतं. आता इथं बघा मी तांदूळ घेतलेला आहे आणि इथं मी हा आहे ना कोलम तांदूळ घेतलेला आहे, बासमती कोलम. आता हा आहे ना एक वाटी मी तांदूळ घेतलेला आहे. आता हा तांदूळ आहे ना आपल्याला दोन पाण्याने स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे आणि हा तांदूळ किमान आपल्याला अर्धा तास आहे ना सोक करत ठेवायचा आहे. आता इकडे आहे ना कांदा आपला फ्राय झालाय का नाही तो एकदा चेक करायचा, नाही तर मग काय होतं गॅसवर कांदा ठेवायचो आणि कांदा पूर्ण करपून जायचा. तर आपल्याला ना अगदी हलकासा लालसर करून घ्यायचा आहे, तरच त्या बिर्याणीला चव छान लागते. अगदी जास्त करपू दिला ना कांदा तर बिर्याणीची चव अगदी बिघडती. आता इथं बघा कांदा चांगला असा फ्राय झालाय, मी काढून घेणार आहे. आता याच तेलामध्ये ना मी घालणार आहे काजूचे तुकडे. आता काजूचे तुकडे जर घालायचे नसतील ना तर पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण काजूच्या तुकड्याने ना चव अगदी अप्रतिम अशी लागते या फणसाच्या बिर्याणीला.
आता हे तुकडे सुद्धा फ्राय करून झालेले आहेत. आता इथं मी ठेवला एक टोप आणि ह्या टोपाला या टोपा टोपामध्ये पाणी ठेवलेले. आता या पाण्याला आहे ना आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. तोपर्यंत इथं मसाले काय घेतले ते दाखवते. इथं तीन ते चार आहे ना मिरी घेतलेली आहे, लवंग घेतले तीन ते चार, तमालपत्र घेतले, मोठी वेलची घेतली, दालचिनीचा तुकडा आणि दोन चक्री फूल आणि एक छोटी वेलची म्हणजे हिरवी वेलची. आता हे खडे मसाले ना आपल्याला असेच उकळीमध्ये घालून घ्यायचे. यामध्ये घालायचे एक चमचाभर तेल किंवा तूपही घालू शकता. एक चमचा आहे ना जिरं घातलेले. यामध्येच ना आपल्याला थोडंसं हळद घालायची आणि थोडंसं मीठ घालायचंय. मीठ या स्टेजवर जास्त घालू नका, नाहीतर काय होतं आपण ग्रेव्हीमध्ये सुद्धा घात घाल घातलेलं असतं, मग बिघडती बिर्याणी. आता यामध्ये आहे ना थोडीशी मी पुदिन्याची पानं आणि थोडीशी कोथिंबीर घातली. त्यांनी आहे ना जो तांदूळ तांदूळ शिजवतो आपण यामध्ये आरत कच्चा, त्या तांदळाला फ्लेवर छान येतो, म्हणून जरूर घाला तुम्ही. आता यावर आहे ना झाकण ठेवणार आहे आणि ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के आपल्याला हा तांदूळ शिजून घ्यायचा आहे. म्हणजे एक ते दोन उकळीमध्ये ना तांदूळ छान शिजला जातो. जास्त ओव्हर कुक करू नका, नाहीतर मग काय होतं बिर्याणी आहे ना अगदी चिकट होती. तर बघा एक तुकडा मी इथं तोडून दाखवलाय तुम्हाला आणि तांदूळ चांगला शिजलाय सुद्धा. आता यातलं आहे ना पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. इथं चाळण ठेवली आहे आणि या चाळणीवर आहे ना हा तांदूळ पूर्ण असा काढून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होतो तांदूळ अगदी मोकळा मोकळा होतो. पण याच्यावर आहे ना थंड पाणी घालू नका, नाहीतर मग काय होतं भाताची चव बिघडते. इथं आहे ना मातीचं भांडं ठेवलेले, त्यामध्ये तेल घातलेले आणि फणसाचे गरे, यामध्येच आलं लसूण पेस्ट घातली, लाल तिखट घातलेले आणि धनेपूड घालायची आहे. आता यामध्ये तुम्ही आहे ना ह्या स्टेजवर गरम मसाला सुद्धा घालू शकता. आणि मी जो गरम मसाला घातलाय ना तर इथे ना तुम्ही मटन मसाला किंवा चिकन मसाला सुद्धा घालू शकता. थोडेसे हिरव्या मिरचीचे स्लाइस घातलेले आणि हा सगळा मसाला आहे ना आपल्याला फणसाचे गरे चांगले परतून परतून घ्यायचे. त्यामुळे काय होईल आल्या लसणाची पेस्ट आणि आहे ना इतर मसाले घातलेले हे चांगले आहेत ना फणसांच्या गऱ्याला लागतील आणि आहे ना अगदी मटणासारखा याला चव लागते. वास सुद्धा आहे ना खरंच मी जेव्हा एक वाफ काढली हे मसाल्यामध्ये परतून तर आहे ना वास अगदी सुंदर असा सुटला, अगदी मटणासारखा वास सुटला याला. आणि जर आहे ना तुम्हाला याची आहे ना बिर्याणी करायची नसेल ना तर अशी आहे ना फ्राय भाजी सुद्धा करू शकता, खूप चवीला छान लागते. आता यामध्येच ना मी दही घातलेले आणि हे दही घेतले ना ते थोडंसं फेटून घेतले, कारण का कारण यामध्ये आपण मीठ घातले. जर दही फेटून नाही ना घातलं तर मग दही फाटतं आणि बिर्याणीची चव पूर्णपणे बिघडते. आता इथे एक वाफ काढून घेणार आहे मी, त्यावर झाकण ठेवलेले आणि एक पाच मिनिटाची वाफ काढून घ्यायची. तर बघा त्यातनं ना तेल छान असं रिलीज झालेलं आहे आणि जो मसाला घातलाय ना आपण तो सुद्धा छान फणसांच्या फणसाला लागलेला आहे. आता यामध्येच ना मी घालणार आहे तळलेला कांदा. आणि त जर तुम्हाला आहे ना तळलेला कांदा आता नसेल ना घालायचा, नाही घातला तरी हरकत नाहीये, पण तळलेल्या कांद्याची आहे ना चव खूप छान लागते. आता यामध्येच मी घालणार आहे पुदिना आणि कोथिंबीर. चांगलं परतून परतून घ्यायचं एखाद दुसरा मिनिट. आणि खरंच तुम्ही आहे ना अशी बिर्याणी करा, खूप चवीला छान लागते. आता जो स्टॉक ठेवला होता ना आपण भात शिजवलेला, तो स्टॉक यामध्ये घालायचा आहे. त्यामध्ये आपण गरम मसाले घातलेले होते, त्यामुळे ना या ग्रेव्हीला आहे ना चव अगदी अप्रतिम अशी लागते. आता एक यावर आहे ना मी काय करणार आहे, भाताचा थर देऊन घेणार आहे. तर तुम्हाला दोन थरामध्ये सुद्धा करू शकता, पण आता मी एकच जणा दोन तीन जणांसाठी करणार आहे, म्हणून एकाच थरामध्ये ही बिर्याणी करून घेणार आहे मी. आणि मातीच्या भांड्यामध्ये ना बिर्याणी इतकी सुंदर अशी लागते ना, खूप छान लागते. तुम्ही जर केली नसेल ना, जर तुमच्याकडे मातीचं भांडं नसेल ना, किंवा डायरेक्ट कुकरमध्ये सुद्धा करा. कुकरमध्ये केल्यानंतर तुम्हाला एका शिट्टीमध्ये एकच शिट्टी काढून घ्यायची. डायरेक्ट मसाले मी जसे घातले होते ना तसेच घालायचे आणि एक शिट्टी काढून घ्यायची. त्यांनी सुद्धा आहे ना इतकी छान चव लागते. आणि पहिल्यांदा मी ही बिर्याणी बनवली, घरातल्यांना इतकी आवडली म्हणून सांगू ना. आता यामध्ये ना आपल्याला तळलेला कांदा घालायचा आहे, कोथिंबीर घालायची आणि पुदिना घालायची. याचा आहे ना आपल्याला एक लेअर देऊन घ्यायचा आहे. आता इथं तळलेला काजू घालायचा आहे. आणि तुम्ही आहे ना इथं ह्या स्टेजवर आहे ना केसरचं पाणी सुद्धा घालू शकता, किवडा किंवा आहे ना केवडा इसेन्स मिळतो तो सुद्धा घालू शकता, पण केसरच्या पाण्याने सुद्धा खूप छान चव लागते. आता मी इथं केसरचं पाणी नाही घालणार आहे, तर मी आहे ना जो स्टॉक होता तो घालणार आहे. एक हात चमचा भरून स्टॉक घालायचा आहे, जास्त सुद्धा नाही घालायचा. आणि इथं आहे ना गरम मसाला, जो घरचाच गरम मसाला होता थो थोडासा अगदी स्प्रिंकल करून घ्यायचा आहे. त्यांनी ना वरचा जे मसाले वरचे जे घातले ना आपण पालापाचोळा, किंवा माझा माझे मिस्टर तर म्हणतात पालापाचोळा, म्हणून माझ्या तोंडात आलं ते. पण आपण यामध्ये ना पुदिना आणि कोथिंबीर घातली ना त्याला सुद्धा चव अगदी गरम मसाल्याने छान लागते. आता इथं ना थोडंसं मी तूप घालून घेणार आहे आणि यावर झाकण ठेवायचंय आणि एक दहा मिनिटाची आहे ना दम देऊन द्या घ्यायचा याला. यामध्ये ना मी इथं तवा ठेवलाय आणि तव्यावर आहे ना ज्यावेळेस मी झाकण काढलं पूर्ण घरभर याचा वास पसरला. आणि जेव्हा मिस्टरांना दिली ना खायला त्यांना इतकी आवडली की मला परत म्हटले की ह्याची बिर्याणी करतो. आणि जेव्हा आपण गरम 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 बिर्याणी आहे ना केळीच्या पानावर बघा सर्व करतो ना, तर केळीच्या पानाचा सुद्धा सुगंध आहे ना त्या बिर्याणीला खूप छान लागतो. आणि शास्त्रीय कारण मला याचं शक्यतो माहिती नाहीये, तुम्हाला जर माहिती असेल ना तर मला कमेंटमध्ये सुचवा बरं का. तर शक्यतो आहे ना केळीच्या पानावर आहे ना बिर्याणी कोणतीही असो तुम्ही एकदा सर्व करून बघा आणि आहे ना खूप छान चवी लागते. तर एकदा ना या पद्धतीने तुम्ही अशी फणसाची बिर्याणी करा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करा. चला तर मग भेटूया.